पण हा इथपर्यंतचा प्रवास नेमका झाला कसा?
की रस्त्याच्या कडेला एक स्टॉल लावून कुठेतरी राखी विक्री करायची. जो राखी विक्री करते जी स्टॉलवर, ती पुढे जाऊन कुठेतरी एक आपलं करिअर बनेल आणि एक ब्रँड बनेल हा कधी विचार नव्हता केला.
ओके, म्हणजे तुम्हाला किंवा तुमच्या परिवाराला अशी परंपरागत व्यवसायाची पार्श्वभूमी नाहीये.
नाही नाही, असं काहीच नव्हतं की ठरवून या व्यवसायात कोणी आलेलं नव्हतं. रोडच्या कडेला, रस्त्याच्या कडेला छोटीशी कॉट, त्याला ते चार बांबू, प्लॅस्टिकचा पेपर वगैरे लावून त्याची सुरुवात झाली. म्हणजे त्या ॲक्च्युली आता आठवतं की ते राखीचं सीझन म्हणजे पावसाळ्याचे दिवस असतात सगळे, म्हणजे कुठून तरी पाणी पडायचं, कुठून तरी पाणी आतमध्ये यायचं, मग ते राख्या भिजतील, खराब होतील, या सगळ्या खूप साऱ्या अडचणी होत्या, गमती होत्या.
आस्था राखीची टॅगलाईन सुद्धा फार म्हणजे वेगळी आणि
तुम्ही नुसतं पैसा म्हणून पाहताल आणि पैसा कमवणं म्हणजे व्यवसाय इथपर्यंत न ठेवता त्याला कुठेतरी एक सामाजिक जाणीवेची झालर जी आहे ना ती जोडली पाहिजे असं मला वाटतं. की ज्यांना डोळ्यांनी हे दुनियाच पाहू शकत नाही त्या लोकांना आम्ही 2007 पासून या व्यवसायामध्ये सामील करून घेतलं आणि त्यांच्याकडनं राखीची निर्मिती चालू झाली. सुरुवातीच्या काळामध्ये अडचण होती, अनेक संकटं होती की समोर ते असं वाटत होतं हे कसे करतील, काय करतील, परंतु त्यांना रोजगार द्यावा हे ज्यावेळेस लक्षात आलं की ते उत्पादक घटक बनू शकतात, ते म्हणजे त्यांच्या हातून ज्यावेळेस बॉक्स बनायला लागले, प्रत्येक पेंडलला धागा लावायला लागले, नंतर ते पॅकिंग व्हायला लागलं, त्यांना उलटी बाजू सुलटी बाजू हे सगळं कळायला लागलं. त्यावेळेस असं कळालं की त्यांच्याकडे दृष्टी नाही आहे पण दूरदृष्टी आहे. बहीण आपल्या भावासाठी काहीतरी एक वेगळा धागा शोधत असते आणि तो धागा आस्थेचा असावा असं आम्हाला वाटतं, कारण तो त्याच्यातून अनेकांचा रोजगार उपलब्ध होतोय आणि एक सामाजिक संदेश म्हणून आपण प्रत्येक राखीवर नेत्रदानाचा संदेश द्यायला लागलो. नात्यांची वीण घट्ट करते ती राखी आणि धाग्यांची वीण नात्यांमध्ये घट्ट करते प्रत्येकाच्या मनामनात ते आस्था राखी.